नमस्कार, Marathi Shamal's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाणा आणि बटाट्याच्या उपवासाच्या चकल्या बनवून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर त्याला अगोदर छिलून घ्यायचं आहे. तर छिलून बटाटे उकडल्यामुळे आपलं काम एकदम सोपं होतं. तर आता मी सर्व बटाटे ह्याच पद्धतीने छिलून घेणार आहे आणि आता आपण त्याला उकडायला ठेवून घ्यायचं आहे. तर बटाटे उकडायला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आपण इथे बटाटा एकदम मऊसूत असा उकडून घ्यायचा आहे. तर ही रेसिपी एकदम सोपी आहे, करायला जास्त मेहनत लागत नाही आणि खाण्यासाठी एकदम टेस्टी लागते. तर आता इथे माझे बटाटे पूर्ण उकडून झालेले आहेत. तर आता तुम्ही ह्याला इथे पावभाजी मिक्सरने पण रगडून मऊ करू शकता. आता इथे मी खिसणीने याला बारीक खिसून घेणार आहे आणि मग त्याला असं मऊ करून घेणार आहे. तर सर्व बटाटे मी ह्या पद्धतीने मऊसूत करून घेतलेले आहेत. तर उन्हाळी रेसिपीमध्ये मी तुम्हाला साबुदाणा बटाट्याचे पण पळी पापडाचे पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तुम्ही ते पण पाहू शकता. तर असेच एकदम साध्या सोप्या पद्धतीनेच ते पण बनवले जातात. तर इथे मी 2 किलो बटाट्यासाठी पावशेर साबुदाणा वापरलेला आहे आणि तो रात्रभर भिजत घातला होता. तर साबुदाणा भिजत घालत असताना थोडंसं पाणी जास्तीचंच टाकायचं आणि एकदम साबुदाणा आपला मऊसूत भिजवून घ्यायचा, कारण आपण इथे हे मिश्रण शिजवणार नाहोत. असंच आपण ह्याच पद्धतीने आपल्याला लगेच हे पीठ मळून चकल्या आपल्या घालायच्या आहेत. त्यामुळे आपला साबुदाणा एकदम मऊसूत भिजला पाहिजे. आणि थोडेसे जिरे आणि चवीपुरतं उपवासाचं मीठ आणि लाल तिखट, तर हे सगळं टाकून याच्यामध्ये हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर तुम्हाला मी चकल्या टाकून दाखवते. तर आता इथे आपण चकल्या टाकत असताना एकदम अशा राऊंडमध्ये म्हणजे एकदम गोल अशा चकल्या पडत नाही, थोड्याशा तुटतात, पण खूप छान अशा आपल्या ह्या चकल्या तयार होतात. तर उपवासासाठी ज्या दिवशी आपला उपवास असतो त्या दिवशी ह्या चकल्या खाल्ल्या की मस्तच तोंडाला चव येते. तर तुम्ही पाहू शकता त्या वाळल्यानंतर चकल्या एकदम सुकून बारीक होतात, पण त्या तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात. तर तुम्हाला मी तळून दाखवते. तर आता आपल्याला इथे चकल्या तळत असताना तेल एकदम कडकडीतच गरम पाहिजे. तर आता पाहू शकता तुम्ही किती छान एकदम मस्त पांढरं शुभ्रही झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत आणि खूप म्हणजे खूपच ह्या चविष्ट लागतात. तुम्ही कच्च्या जरी खाल्लात तरी ह्या चकल्या खूप छान आणि खूप चविष्ट लागतात. तर ह्याच पद्धतीने एकदम साधे सोपी आणि पटकनी बनणारी ही रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा बनवा, तर ह्या उन्हाळ्यामध्ये बनवा आणि कशा झाल्या ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी आणि एकदम घरातल्या साहित्यामध्येच मी माझे व्हिडिओ बनवते, तर त्या पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.